प्रत्येक माणूस मी कसा सुज्ञ आहे किंवा मी कसा चांगला आहे हेच दाखवायचा प्रयत्न करतो, भले तो चांगला असो अथवा नसो. मित्रांनो, रामकृष्ण हरी आपल्याला आज त्याच विषयावरती बोलायचं आहे. हे चार पाच दिवस आपल्या चॅनलवरती व्हिडिओ नवीन पोस्ट होऊ शकला नाही काय कारणास्तव, त्यामुळे सर्वांची क्षमा या ठिकाणी मला मागावीशी वाटते. आता आपला जो आजचा व्हिडिओ आहे तो आपल्याला आज खास करून सध्याचं जी कॉन्ट्रोवर्सी चालू आहे गोपीचंद पडळकर साहेबांची आणि पवार साहेबांची आणि जयंत पाटलांची, आपल्याला थोडंसं त्या विषयावर थोडंसं बोलायचं आहे. आपल्याला त्या विषयाच्या खोलावर जायचं नाही, तर का झालं काय झालं, पण आपल्याला तसेच काही गोष्टी या ठिकाणी पाहायच्या आहेत. तुम्हाला मी काही व्हिडिओ दावू शकत नाही मित्रांनो पाठीमागं, कारण या व्हिडिओमुळंच मी या ठिकाणी चार ते पाच दिवस काम करू शकलो नाही यूट्यूबवरती. बघा, याचं झालं असं की काही लोकांनी आपल्यावरती ॲक्शन घेतली लिगल, त्यामुळं हा वेळ मधला गेला. त्यामुळे तुम्हाला मी प्रत्येक वेळेस म्हणतो की आपल्या व्हिडिओला खाली लाईक करत जा आणि कमेंट करायला विसरत जाऊ नका, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा, त्यामुळं अशी हिंमत कोणाची होणार नाही. बघा, गोपीचंद पडळकर साहेब हे एक टार्गेट आहेत पश्चिम महाराष्ट्रामध्ये. तर कोणी टार्गेट असेल, टार्गेट फक्त गोपीचंद पडळकर साहेब आहेत, कारण गरीब घरातील गरीब कुटुंबातील एक तरुण सर्वांच्या डोळ्यामध्ये खुपत आहे, हे एक या ठिकाणी दुर्भाग्याची गोष्ट आहे मित्रांनो. म्हणतात ना प्रस्थापित विस्थापित, म्हणजे गरिबांचं पोर वरी का जात नाही याचं कारण म्हणजे हेच आहे. आपण साहेबांना बघू शकता की या माणसाला किती लोक टार्गेट करत आहेत महाराष्ट्रामध्ये. आता या ठिकाणी विषय तो त्या कॉन्ट्रोवर्सीचा. अहो, एखादा व्यक्ती एखाद्या व्यक्तीला विनाकारण कुठली गोष्ट बोलू शकेल काय? म्हणजे असं उठला काहीतरी बोलला असं होईल का? होणार नाही. आपण याच्या पूर्वी थोडंसं इतिहास बघू. हो, आतापर्यंत पवार साहेबांचेच सोबतचे त्यांच्याच पक्षामधले काय काय बोलले कुणाविषयी हे पूर्ण महाराष्ट्रानं बघितलं. जसे शरद पवारांनी फडणवीसांना फोन केला, फोन करून तक्रार करावी त्यांना वाटली, ते म्हणजे गोपीचंद पडळकराविषयी की यांनी यांना बोललंय हे किती चुकीचं आहे, हे किती अपराध मोठा आहे, ह्यावरती फडणवीसांनी हा ॲक्शन घेतलीच पाहिजे. मग त्यांना सस्पेंड करायचं काय प पडळकरांना यांच्यामुळं? मग ते त्यांनी फोन तिकडे फडणवीसांना केला. मग त्यावरती जे काही लिबरल मीडिया आहे, लिबरल विश्लेषक आहेत, यांच्या अंगामध्ये सात हत्तीचं बळ संचारलं की आता पवार साहेब जागे झाले, आता पवार साहेबांनी मध्ये उडी मारली, आता पवार साहेबांनी मध्ये एंट्री केली.
हे बघा, कुठलाही व्यक्ती कुणाविषयी विनाकारण काही बोलत नाही. त्यांनी ते बोलले असतील, त्यांचं पर्सनल काय आहे ते काय आपल्याला माहिती नाही, त्यांनी का बोलले आहे ते त्यांनाच माहिती. पण मी या ठिकाणी कन्फर्म एवढं सांगू इच्छितो, छाती ठोकून, कुठलाही व्यक्ती कुणालाही विनाकारण कुठल्या गोष्टी बोलत नाही. त्या मागे काहीतरी कारण नक्कीच असणार. तर आतापर्यंत मी पडळकर साहेबांचे सगळ्या गोष्टी बघितल्या, फॉलोअप सुद्धा घेतलं, पूर्ण गोष्टी पाहिल्या. त्यामध्ये मला कुठंही वाटलं नाही की एक तरुण, एक मुलगा ह्या पातळीवर जाऊन अशा गोष्टी बोलतील. त्यांना मित्रांनो भाग पाडलं गेलंय. एखादा व्यक्ती पाण्यामध्ये बुडत आहे, त्याचं नाक पण दाबलं हातात, त्यावेळेस तो हालचाल करतो, पण तो गुदमरतो मध्ये, त्यावेळेस तो काही करून आपलं मुंडकं याच्या बाहेर काढून श्वास घ्यायचा प्रयत्न करतो. असंच काहीसं पडळकरांनी केलेलं आहे. त्यांना चहू बाजूने घेरून त्यांना गुदमरवण्याचा प्रयत्न केला होता, पण त्यातनं हे जाजावून बाहेर आले. आता विषय आहे पुढचा. अहो, राऊत कुठल्या कुठल्या स्तरावर जाऊन त्यांनी आरोप केलेले आहेत देवाभाऊवरती, ते कुठल्या भाषेमध्ये बोलतात, त्या केतकी चित्रेवरचा गुन्हा काय होता बिचारे, त्यावर त्या मुलीवरती लोकांनी कुठल्या पातळीला जाऊन त्यांनी टीका केली. आणि ज्या पाटकर होत्या, पाटकरलाही राऊतांनी कुठल्या ज्या भाषेवर जाऊन त्यांनी बोललो, किंवा बोलताना राऊत असतील, ठाकरे साहेब असतील, किती पातळी सोडून पुढच्या लोकांना बोलतात. नारायण राणेविषयी, त्यांच्या मुलाविषयी बोलताना यांची भाषा कोणती असते. त्यांचेच जवळचे भास्कर जाधव, ते काही काळ काँग्रेसमध्ये होते, राष्ट्रवादीमध्ये पवारांसोबतच, पण आता शिवसेनेसोबत आहेत. अहो, त्यांनी कुठल्या स्तराला जाऊन त्यांनी भाषा वापरलेली आहे त्यावेळेची, याचा पण विचार करणार आहे का काका? त्यावेळेस उद्धव साहेबांना फोन करून सांगणार आहेत का तुमच्या मला माणसानं असं बोललंय म्हणून? किंवा ज्यावेळेस काकांचे काही लोक बोलतात त्यावेळेस काका त्यांना फोन करून सांगणार का तुम्ही त्यांना असं बोलू नका म्हणून? ह्या ठिकाणी तुम्ही राजकारण समजून घ्या. या ठिकाणी विषय हा बोलण्याचा नाही, या ठिकाणी विषय हा शिव्यांचा नाही. कारण ह्या गोष्टीवरती स्वतः जयंत पाटील काय बोललेत का? यावरती जयंत पाटील साहेब सुद्धा शांत आहे. मग या दोघा नेत्यामधलं नेमकं इंटरनल गोष्टी काय आहेत कुणाला माहिती आहे का? म्हणजे मीडियाचं काम काय शांत राहणं काम आहे का नाही? पण या ठिकाणी शांत राहील ती हे मीडिया कशी, आणि या प्रकरणाला वारं नाही मिळणार तो काकाचा डाव कसा? मग याच्या माध्यमातून जी काही येणारा जी काही एक नवीन चेहरा आहे, हा चेहरा कसा खाली दाबता येईल, हा जास्त प्रयत्न यांचा आहे.
पडळकर साहेबांचे जे काही फॅन फॉलोइंग आहे जतमध्ये, त्या एरियामध्ये, ते लोक त्यांना देव मानतात. कारण काय, त्यांना तो व्यक्ती आपला आपलासा वाटतो आणि तो व्यक्ती आपलासा वाटतो म्हणून लोक त्यांच्या पाठीमागं आहेत. तो लोकांचं काम करतो म्हणून लोक त्यांच्या पाठीमागं आहेत. मग हाच गोपीचंद नावाचा पडळकर या लोकांना आता नको वाटते, ह्यांच्या डोळ्यामध्ये ते खुपतोय आणि त्याच्या माध्यमातून त्यांना चहूबाजूने घेरण्याचा प्रयत्न होतोय. त्यातूनच तोंडातनं हे शब्द निघाले असावेत. आपण या गोष्टीचा विचार करूया. पण कुठलंही कारण नसताना, कुठल्याही गोष्टीचं कुठलंही काय नसताना त्यावेळेस राऊत अपशब्द वापरतात, शिव्या वापरतात, तेही न्यूज चॅनलच्या बाईटमध्ये म्हणा किंवा त्याच्या कॉन्फरन्समध्ये वारंवार ते शब्द वापरतात. राष्ट्राच्या गृहमंत्र्याविषयी, आपल्या आर्मीविषयी ते नाही ते बोलतात. मग त्यावेळेस यांच्याकडे तक्रार करावी अशी काकांना वाटली नाही का आतापर्यंत? देशाविषयी एखादा माणूस बोलतो, ते संशय घेतो देशाविषयी, भारतीय आर्मीविषयी एखादा व्यक्ती संशय घेत असेल, त्या लोकांना हे संविधानच मान्य नाही, लोकशाहीच मान्य नाही, अशा लोकांसोबत हे राहतात. त्यावेळेस त्यांना प्रश्न विचारावा यांना वाटलं नाही. म्हणजे आपल्या मतभेदापेक्षा हे राष्ट्र प्रथम आहे, राष्ट्र महत्त्वाचं आहे, याकडे त्यांना असं नाही वाटलं का की आपल्या देशाविषयी, आपल्या पी एम विषयी, गृहमंत्र्याविषयी जी काही भाषा वापरतात ती भाषा अयोग्य आहे, तुम्ही ती भाषा वापरू नका, ते सुसंस्कृतपणा नाही, ते राजकारण नाही. मग त्यावेळेस यांना त्या लोकांना बोलता नाही आलं का? तुम्ही तुम्ही एक लहान मित्रांनो गोष्ट समजून घ्या. याच्या मागं या एखाद्या गोष्टीला म्हणजे एखाद्या व्यक्तीला चहूबाजूने घेरून त्याला बोलण्यासाठी भाग पाडायचं आणि ज्या वेळेस तो व्यक्ती बोलतो त्याचं राजकारण करायचं, भांडवल करायचं, ही एक परंपरा या लोकांची आहे. ते राजकारण कोणतंही असो, यामध्ये ह्या गोष्टी चालत आहेत. आणि या गोष्टीमुळं झालंय असं, एखाद्या व्यक्तीची जर छबी, एक प्रतिमा जर मलिन झाली तर तो व्यक्ती कसं खाली ऑटोमॅटिक राजकारणातनं पडेल हा प्रयत्न कुठेतरी पाठीमागून चालला आहे. याची या ठिकाणी बघा क्यू त्या लोकांची येते. या एका विस्थापित नेत्याविषयी विस्थापितच लोक हे मीडियावर बोलतात, त्यांच्या बोलण्याचं विश्लेषण करतात. करणारे ही विस्थापितच आहेत, गरीबच आहेत, पण ते जास्त व्ह्यू यावं, पैसे मिळावे, त्यामुळे त्या गोष्टी करतात. आणि काय गोष्ट काय माहिती आहे का, ते गंमत अशी आहे मित्रांनो, जे लोक यांची बाजू उचलून धरतात, जे अनैतिक आहे किंवा ते त्यांचं योग्य नाही, त्याच व्हिडिओला जास्त व्ह्यू येतात. त्यामुळे काय होतंय की या लोकांना वाटतं की लोकांमध्ये ह्या गोष्टी लोकांना आवडतात, लोकांपर्यंत ह्या गोष्टी पोहोचतात, लोकांना ह्या गोष्टी आवडतात, म्हणून लोक ते परत तसेच व्हिडिओ ते लोक पोस्ट करतात.
याचा परिणाम असा होतो, त्यांचे व्हिडिओ होतात व्हायरल आणि हे जे काही प्रकरण आहे याला हवा मिळते. याला कुठेतरी हेच कारण आहे. आणि जे काही आपले लोक आहेत जे राष्ट्रप्रथम मानतात, हिंदुत्ववादी आहे, ते लोक असे व्हिडिओ बघतच नाहीत. त्यांना फक्त होळीला बोंबलायचं, दिवाळीत तेवढे दिवे लावायचे, फक्त हे कामं करतात. पण त्यांच्या मनामध्ये ती अखंड भावना नसते. फक्त हेच कारण आहे आणि हेच आपलं विकनेस आहे. ते विकनेस त्यांचं नाही, कारण ते लोक त्यांचे व्हिडिओ व्हायरल करतात. त्यांचे व्हिडिओ व्हायरल करून एखाद्या चांगल्या व्यक्तीविषयी गैरसमज लोकांमध्ये पसरवायचा प्रयत्न करतात. आता पडळकरांचं लहानसं होतं गोष्ट, पण त्या हे मीडियाचं एवढी हवा देऊन असं एवढं मोठं भांडवल तयार केलं, हे भांडवल चौकट दिसतंय आता. याचं एक ज्वलंत उदाहरण आहे. म्हणजे एखाद्या दोघांचं पर्सनल कुठल्या गोष्टी असतील, त्या दोघांविषयी ही दोघं काहीच नाही बोलले, मग त्याविषयी हे बोलतात. म्हणजे देशाच्या पी एम विषयी कोणी काय बोलतं, गृहमंत्र्याविषयी काय बोलतं, ते माफी मागत नाही. पडळकरांनी माफी का मागावी? या केंद्रीय मंत्र्याला जेवताना ताटावरून उचलून नेलं, त्यांना आत टाकलं, त्यांच्याविषयीच नेपाळी नेपाळी म्हणून बोललं जातं, त्यांना प्रश्न विचारतात. मग त्यावेळेस हे कुठं गेला होता तुझा सुसंस्कृतपणा? फक्त एवढंच आहे, फक्त म्हणायचं की हे सगळं जे आहे ते हे पॉलिटिकल गोष्टी आहेत. त्यामध्ये एका उभा उभारत्या नेतृत्वाला कसं दाबता येईल यासाठी आपलेच लोक ज्यावेळेस रस्त्यावरती उतरतील, आपल्याच माणसाविषयी ज्यावेळेस त्याला पाडण्यासाठी ज्यावेळेस आपल्याच माणसाचा वापर होतो मित्रांनो, त्यावेळेस मनाला खूप वाईट वाटतं. आता हेच होत आहे. पडळकरांच्या विरोधामध्ये त्यांचेच लोक आता उठत आहेत, त्यांच्या लोकांना उभा करण्यात येत आहे प्रत्येक जिल्ह्यामध्ये. तेच धनगरच यांच्या विरोधामध्ये उभा राहतात पडळकरांच्या. म्हणजे पडळकरांना कमी करण्यासाठी, त्यांना बदनाम करण्यासाठी आपलेच लोक मन लावून कामं करत आहेत, हेच मोठं दुर्भाग्य आहे. तुमचं या प्रकरणावरती मत काय नक्कीच व्यक्त व्हा. आणि हे राजकारण मित्रांनो कुठल्या थराला चाललंय हे सुद्धा चिंतेची बाब आहे. कमेंट करायला विसरू नका, लाईक करा व्हिडिओ, सबस्क्राईब करा. उद्या भेटू मित्रांनो परत एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी.